दुष्काळ, महिलांचे प्रश्न असू दे, सातत्याने घर फोडा, पक्ष फोडा, ईडी, सीबीआय यातच सरकार व्यस्त आहे. दुष्काळामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही, त्यामुळे हे सरकार बदलणं गरजेचं आहे, अशा शब्दात खासदार Supriya Sule यांनी सरकारला पुन्हा सुनावले आहे.
सरकार उन्हें बचाना चाह रही है.
आपके सवाल ही में मेरा जवाब है. आप जो सवाल पूछ रहे हैं उसी में मेरा जवाब है.
तो आपटे वर्षावर आहेत का असं संजय राऊत म्हणतायत, त्यांना शोधावं लागणार का? आपटे हे यांना शोधावं का लागतंय का, ते वर्षावर लपले का असं संजय राऊत म्हणतायत?
हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्या ऐवजी जे गृहमंत्री आहेत त्यांना विचारला पाहिजे ना. <coughs> कारण का अर्ध्या वेळेत गृहमंत्र्यांचा जो बाईट येतो तो दिल्लीवरनच येतो, तो तुमच्याच चॅनलवर मी दिल्लीवरनं पाहते.
ताई, मराठवाड्यात ताई शेवटचा प्रश्न.
हिंदी में सवाल है.
ताई, मराठवाड्यात पाऊस झालेला आहे, सरकारचं दुर्लक्ष आहे, कसं बघता? शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत.
हे दुर्दैव आहे, अतिशय असंवेदनशील असं हे सरकार आहे. आणि मग दुष्काळ असू दे, महिलांचे प्रश्न असू दे, सातत्याने घरं फोडा, पक्ष फोडा, ईडी, सीबीआय ह्याच्यातच हे सरकार व्यस्त असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थिती दुष्काळामध्ये हे सरकार अपयशी ठरलंय. त्यामुळे मला ह्या सरकारकडून काही अपेक्षाच नाही आहेत, म्हणून हे सरकार बदलणं गरजेचं आहे.
मैडम, हिंदी में अगर अजित पवार ये कहते हैं कि अगर जूते ही मारने हैं तो सामने से आके मारिए, ये जो कहीं ना कहीं चुनौती की तरह आप देख रहे हैं, चुनौती दे रहे हैं.
ये एक लोकतंत्र है भैया, लोकतंत्र में किसी को भी बोलने का अधिकार है.
ठीक आहे, thank you.